रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय शिंदे साहेबांच्या आदेशाने आज इथे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, MIDC, देश लेबर डिपार्टमेंट यांची एक संयुक्त बैठक झाली. या बैठकीमध्ये जे काय निर्णय झालेले आहेत की अशी दुर्घटना पुन्हा नाही झाले पाहिजे, त्याच्यासाठी त्याचा अहवाल CM साहेबांना आम्ही सादर करणार आहोत आणि त्याच्यावर पुढची जी कारवाई आहे ते CM साहेबांच्या आदेशाने होईल. याच्यानंतर जो हा हादसा झाला हा कशामुळे झाला ह्याचीसुद्धा संयुक्त चौकशी ही जे टिश जे डिपार्टमेंट आहे ही त्यांना जो काही सपोर्ट लागेल ते प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून दिला जाईल. आज आमचे इथे स्थानिक सगळे अधिकारीसुद्धा होते आणि आमचे मेंबर सेक्रेटरी हेही सगळे उपस्थित होते आणि MIDCचे अधिकारी होते, लेबर डिपार्टमेंटचे सुद्धा अधिकारी होते. काही जर त्रुटी आमच्या डिपार्टमेंटकडून काय आम्हाला आढळल्या तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असे मी सगळ्यांना आश्वासित करतो.
या बैठकीमध्ये कंपनी हलवण्यात येणारे याविषयी काही कागदपत्र, दस्तावेज किंवा अंदाज असा काय घेण्यात आला आहे का?
सर, किती धोकादायक कंपन्या?
ज्या कंपन्या शिफ्ट करायच्या आहेत ही पुन्हा एक संयुक्त बैठक CM साहेबांच्या अध्यक्षतेखाली घेतली जाईल. त्या बैठकीमध्ये जे कंपनी मालक जे आहेत, शेवटी त्यांचे जे लेबरचे सुद्धा प्रश्न आहेत, ह्या सगळे प्रश्न हाताळून हे CM साहेबांच्या अध्यक्षतेखाली ती बैठक घेतली जाईल आणि त्या बैठकीमध्ये तो शेवटचा निर्णय होईल.
आपण म्हणाला डिश तर्फे चौकशी केली जाईल, मात्र इथलं जे कल्याणचं कार्यालय आहे त्याच्यामध्ये मनुष्यबळाचा अभाव आहे. 2 अधिकारी आणि 2 सहाय्यक आहेत, ते म्हणतात आम्हाला काम करणं अशक्य आहे, अशी त्यांची.
100% त्यांनी आम्हाला त्याचीही अवगत केलेली आहे की आम्हाला मॅनपॉवरची कमतरता आहे, म्हणून आमच्याकडून प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून जो काही सपोर्ट त्यांना देता येईल ते आम्ही त्यांना आश्वासित केलेलं आहे आणि तो सपोर्ट त्यांना आम्ही द्यायला तयार आहोत.
आजच्या बैठकीमध्ये त्यांनी अशी माहिती दिली का किती धोकादायक आणि किती अति धोकादायक कारखाने आहेत?
त्यांनी आम्हाला एक यादी आता पोच केलेली आहे. धोकादायक म्हणण्यापेक्षा अशा कुठल्या कंपनी आहेत की ज्या केमिकलमध्ये डील करतात, कुठल्या कंपनी आहेत जे काही रिॲक्टर आहेत, कुठल्या कंपनी आहेत की ज्या फक्त केमिकल प्रोसेसिंग करतात, अशी त्यांनी एक आम्हाला यादी सुपूर्द केलेली आहे आणि त्याच्यावर पुढची अंमलबजावणी आमचे अधिकारी करतील.
त्या यादीमध्ये साधारणतः किती का आकडा आहे?
मला वाटतं की मी काही आकडा सांगण्यापेक्षा आमचे अधिकारी त्याच्यावर अंमलबजावणी करतील की आम्हाला त्या ज्या कंपनीज आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यापेक्षा तिकडे व्यवस्थित त्यांचं ऑडिट करणं, त्या नियमामध्ये काम करतायत की नाही करतायत ह्याची सगळी एक ऑडिटचा रिपोर्ट बेसिकली आम्हाला CM साहेबांना सुपूर्द करणार.
सर, प्लॅन कसा असेल? कारण की यांच्या आधी देखील कंपन्या शिफ्ट करण्यासाठी प्रयत्न केले गेले, पण त्यांनी नकार दिला होता कंपनी मालकांनी. पण आताचा प्लॅन कसा असेल, कुठे त्या हलवल्या जातील, अशा संदर्भात काही विचार केला आहे का शासनाने?
नाही, बेसिकली हा जसं मला असं वाटतं की हा एक पॉलिसी मॅटर असेल. आज आपण कुठे एवढी वर्ष काम करतोय तर आपल्याला कुठे शिफ्ट करायचं हा CM साहेबांचा निर्णय आहे, त्यांनी तो निर्णय ऑलरेडी घेतलेला आहे. फक्त ते सगळ्यांना सोबत घेऊन कसं करायचं त्याच्यासाठी आम्ही एक आराखडा तयार करतोय आणि ते आमचं एकट्याचं काम नाही आहे, MPCB बोर्डाचं एकटे आम्ही काम करू नाही शकत. त्याच्यामध्ये आम्हाला आपले इंडस्ट्रियल असोसिएशन लागेल, लेबर असोसिएशन लागेल, MIDC लागेल, डेस्क लागेल, या सगळ्या यंत्रणा एकत्रित काम जेव्हा करतील तेव्हा हा प्लॅन एक्झिक्यूट होईल. आणि पण CM साहेबांचे स्ट्रिक्ट निर्देश आहेत की त्यांना लवकरात लवकर हा प्लॅन एक्झिक्यूट करायचा आहे. त्याच अनुषंगाने आम्ही आता तो प्लॅन एक्झिक्यूट करण्याच्या मार्गाला लागलेलो आहोत.
त्याची काय डेडलाईन वगैरे ठरली?
तो CM साहेब ठरवतील. लवकरच आम्ही आराखडा जेव्हा तुमच्याकडे आम्ही CM साहेबांकडे देऊ ते त्यांच्या हिशोबाने ते डिक्लेअर करतील.
आजूबाजूच्या कंपन्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, परिसरात नुकसान झालं आहे. या संदर्भात काही चर्चा झाली का नुकसान भरपाई संदर्भात?
त्याचा आता ऑडिट सुरू आहे, त्याचा पंचनामासुद्धा सुरू आहे.
पंचनामे चालू आहेत.
पंचनामाचा रिपोर्ट आल्यानंतर त्यांना जे योग्य ते त्यांचा हे असेल ते केलं जाईल.
सर, अनेक कंपन्या आपण हलवल्या जातात, मात्र परत त्या ठिकाणी लोकवस्ती राहायला येते, पालिका याकडे दुर्लक्ष करते, यासाठी काय नियम वगैरे बनवणार आहात?
नागरिकांच्या जे नुकसान झालं
मला वाटतं हा पालिकेचा आणि MIDCचा विषय आहे, त्याच्यावर मी बोलणं मला योग्य वाटत नाही.
Thank you.